हॅलो, स्वागत आहे तुमचं आपल्या छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर आज होममेड पाणीपुरी बनवणार आहे आणि पाणीपुरीच्या पुरीसुद्धा घरीच बनवणार आहे. तर त्याच्यासाठी इथे रवा घेतलेला आहे आणि रव्यामध्ये थोडंसं मीठ आणि पाणी टाकून छान असं कणिक मळून घेतलेलं आहे रव्याचं आणि ते 15-20 मिनटासाठी छान असं झाकून ठेवायचं आहे आपल्याला. तर त्याचं स्टफिंग बनवण्यासाठी इथे मी जे आपले वाटाणे असतात, व्हाईट कलरचे वाटाणे, तर ते टाकलेले होते शिजायला आणि त्यासोबतच बटाट्याचे सालं काढून बटाटे 2-3 टाकले होते, तर ते देखील छान असे शिजलेले आहेत. आता या दोन्ही गोष्टी आपण छान मॅश करूया आणि शिजताना याच्यामध्ये हळद आणि मीठ देखील टाकलं होतं. व्हाईट वाटाणा जो आहे तो लवकर शिजत नाही, त्यामुळे तुम्ही याच्यामध्ये कुकरमध्ये भरपूर पाणी टाकून त्याच्या 8-9 शिट्ट्या तरी नक्कीच करून घ्या, तेव्हाच तो छान असा शिजेल. तर स्टफिंग जे आहे ते आपलं आता रेडी झालेलं आहे. तर रव्याची कणिक जी आहे ती छान अशी मुरलेली आहे आपली. तर हा डो जो आहे तो आपण पोळपाटावरती छान असा मळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्या पुऱ्या ज्या आहेत ते बनवायला स्टार्ट करायच्या आहे. तर याच्यामध्ये तुम्ही मैदा देखील यूज करू शकता, पण मी फक्त याच्यामध्ये रव्याचाच वापर केलेला आहे. तर चला आपण आता पुऱ्या बनवायला सुरुवात करूया. पण त्यासोबतच इथे कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवणार आहे, म्हणजे लगेचच आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या तळूनसुद्धा निघतील. तर आता आपण इथे एक गोळा घेतलेला आहे आणि तो छान पातळसर असा लाटून घ्यायचा आहे आपल्याला, कारण की तुम्ही जर जाड पुरी बनवली तर ती क्रिस्पी होणार नाही, त्यामुळे पातळसर अशी पोळी छान अशी लाटून घ्यायची आहे आपल्याला. आणि तळतानासुद्धा त्याचा कलर ब्राऊन होत नाही तोपर्यंत आपल्याला तळायचा आहे, कारण की तुम्ही थोडीशी जरी कमी ब्राऊन पुरी काढली तर ती नंतर मऊ होते, म्हणजे कुरकुरीत अशी लागत नाही. त्यामुळे तुम्ही पुरी लाटताना या गोष्टी नक्की घ्या.
काळजी तुम्ही
एक म्हणजे पातळ पुरी लाटायची आहे आपल्याला आणि दुसरी गोष्ट म्हणजे पुरीचा कलर जो आहे तो ब्राऊन झाला पाहिजे, तेव्हाच परफेक्ट अशा छान पाणीपुरीच्या पुऱ्या ज्या आहेत त्या आपल्या खाण्यासाठी रेडी होतील. तर सगळ्यात आधी इथे एक पुरी मी टाकून बघितलेली आहे आणि ती छान अशी फुलून वरती आलेली आहे, त्यामुळे आपण योग्य त्या दिशेने चाललेलो आहोत याची खात्री होते. आणि त्यासोबतच इथे खूप साऱ्या पुऱ्या मी इथे फ्राय करायला टाकलेल्या आहेत आणि या पुऱ्या ज्या आहेत त्या आपण छान अशा तळून घेणार आहोत.
पाणीपुरीची पुरी करून झालेल्या आहे आणि त्यानंतर आपण इथे हिरवं पाणी बनवणार आहोत. तर याच्यामध्ये पुदिना आणि कोथिंबीर टाकलेले आहे आणि त्यासोबतच आपल्याला जशी तिखट लागेल पाणीपुरी तशी मिरची देखील टाकून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे मिक्सरमधनं छान असं फिरवून घ्यायचं आहे आणि त्यासोबतच हे जे पाणी आहे आपलं ते आपल्याला गाळून घ्यायचं आहे, म्हणजे याचा जो चोथा आहे तो पाण्यामध्ये उतरणार नाही.
तर इथे तुम्ही पाहू शकता मी पाणी जे आहे ते छान असं गाळून घेतलेलं आहे आणि आपलं हिरवं पाणी जे आहे ते रेडी झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण थोडासा पाणीपुरी मसाला टाकून घ्यायचा आहे, म्हणजे जलजिऱ्याचा थोडासा फ्लेवर जो आहे तो पाण्यामध्ये उतरेल. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ देखील टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि पाणी जे आहे ते व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. त्यानंतर आपल्याला टेस्ट करायचं आहे पाणी आणि टेस्टच्या अकॉर्डिंग तुम्ही याच्यामध्ये मीठ किंवा पाणी जे आहे ते ॲड करू शकता. आता त्या पाण्यामध्येच इथे बुंदी देखील टाकून घेतलेली आहे. तर छान असं आपलं ग्रीन पाणी जे आहे पाणीपुरीचं ते रेडी झालेलं आहे. तर इथे छान असं ताट जे आहे ते मी रेडी केलेलं आहे पाणीपुरीचं आणि चिंचेची चटणी जी आहे ती मी घरी बनवली नाही, कारण की ऑलरेडी माझ्याकडे होती रेडीमेड, तर तीच मी इथे घेतलेली आहे. तर छान असं ताट रेडी झालेलं आहे आपलं. त्यानंतर सगळी कामं उरकून जे आहे ते ओटा क्लीन केलेला आहे, भांडी वगैरे घासून घेतलेले आहेत आणि मेथीच्या जुड्या आणल्या होत्या तर त्या मी इथे साफ करायला घेतलेल्या आहेत. तर या पाणीपुरीच्या चक्करमध्ये पूर्ण दिवस कसा गेला हे कळलंच नाही. तर संध्याकाळचे वाजलेले आहेत 5 आणि इथे ठेवलेला आहे मी चहा. तर या सगळ्यांनी चहा प्यायला. तर इथे मी मटकीला मोड आणण्यासाठी ठेवलेले आहे चाळणीमध्ये.
पुरणाच्या
तर छान असे मोड आलेले आहेत आपल्या मटकीला, पाहू शकता. उन्हाळा असल्यामुळे लवकर मोड येतात मटकीला आणि ते थंडीच्या दिवसामध्ये कमी मोड येतात. तर एका दिवसामध्ये बघा एवढे मोड आलेले आहेत आपल्या मटकीला. तर उद्या याची छान अशी भाजी बनवणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान अशी मटकीची सुकी भाजी बनवलेली आहे आणि त्यासोबतच चपाती, भात आणि घुटं बनवलेलं आहे, जे की माझं पर्सनली खूप फेवरेट आहे. तर आज आहे सोमवार आणि उपवास असतो मला, त्यामुळे उपवास सोडण्यासाठी छान अशी आपली आवडती गोष्ट जर जेवणामध्ये असेल बनवलेली तर 4 घास जरा जास्तच जातात. तर इथे बनवलेला आहे मी सगळा स्वयंपाक. तर आता जेवायचं आहे. तर कसा वाटला हा तुम्हाला व्लॉग हे नक्की सांगा, त्याचबरोबर पाणीपुरी देखील कशी वाटली हे देखील सांगा. तर लवकरच भेटूया छानशा अशा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye bye.